आहे तुमचं Lokmat व्हिडिओमध्ये मी किरण शिंदे. मागील अनेक दिवसांपासून फरार असलेला walmik karad आज अखेर पुण्यातील या सीआयडीच्या ऑफिसमध्ये अवघ्या काही वेळापूर्वी शरण आला आहे. खरं तर मागील अनेक दिवसांपासून म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर फरार असलेले walmik karad आज अखेर पुण्यातील या सीआयडीच्या ऑफिसमध्ये शरण आले आहेत. काही वेळापूर्वी या ठिकाणी ते आले आहेत आणि सध्या सीआयडीचे अधिकारी जे आहेत त्यांना वर घेऊन गेले आहेत. walmik karad यांच्यासाठी यांच्या समर्थनासाठी अनेक कार्यकर्ते देखील या ठिकाणी जमा झाले आहेत. आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. पण आपण पाहिलं असेल मागील अनेक दिवसांपासून जे walmik karad फरार होते ते अवघ्या काही वेळापूर्वी या ठिकाणी शरण आलेले आहेत. सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी सध्या त्याला ताब्यात घेतल्याने त्याची चौकशी सुरू आहे. काही अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया. हे आपण पाहिलं असेल,
कुठे होते एवढे दिवस? एवढे दिवस कुठे होते सगळे?
आपण पाहिलं असेल पुण्यातील हे walmik karad यांचे सहकारी हे त्यांच्या सोबत होते. काय झालं, कुठे होते वाल्मिकांना, कुठे होते इतके दिवस?
तुमचं
तुमचं नाव काय? तुम्ही कुठून आले? कुठे होते त्याच्यासोबत?
तिकडे कुठे आहे?
काय काय झालं काय? तुम्हाला पोलिसांनी का पकडलं?
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
अरे मध्ये
ए, एक मिनिट, एक मिनिट, चला.
काय झालं सांग.
ए, राजा.
आपण पाहू शकता वाल्मिकांच्या सोबत देखील पोलीस दिसत आहेत. वाल्मिकांच्या सोबतची जी लोक आहेत त्यांना पोलीस या ठिकाणी पळून लावताना दिसत आहेत. आपण पाहू शकता हे जे लोक आहेत आणि पोलीस त्यांना या ठिकाणून बाजूला.
निमित्त मी काल आळंदी इथे दर्शनासाठी आलो होतो आणि टीव्हीवर बातमी ऐकल्यामुळे आम्ही इथं म्हणजे मी स्वतः आणि माझा एक मित्र आम्ही फक्त इथं बघायला आलो की काय चालू आहे.
तुम्ही त्यांच्या गाडीत होती का?
कोणतं नाही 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 बघा ना तुम्ही एवढे कॅमेरे नाही नाही एक सुद्धा मी गाडी
तुम्ही गाडीत
ए, चला हा, चला.
फाशी द्या वाटलं तर आमचा संबंध आम्ही सामान्य मी आम्ही मी आलो
तुम्ही कुठून आले? कुठून आले?
अहो, आम्ही बघायचो
आम्ही आळंदीला दर्शनाला आलतो
मग इथं कुठं आले?
इथं
इथं
या ठिकाणी
आम्ही बराईतून आलेले आहेत.
बघण्यासाठी आलतो बघण्यासाठी आलतो आम्ही.
आम्ही आमच्या कामानिमित्त आलेले इथं. आमच्या दैवाचा समजलंय, आम्हा- आम्हाला जीवावर समजलं.
बघण्यासाठी
दैवत म्हणतात, त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे.
गुन्ह्याचा आरोप हे कसलाही नाहीये.
तुम्ही एक तुम्ही एक बाजू
समजा खोटा आरोप आहे हा.
पण तुम्ही त्यांना दैवत म्हणता, ते इतके दिवस फरार
दाखवताय.
हो, ते आमचे दैवत नाही, आमच्या समाजाचे दैवत आहे.
होते, पोलिसांपासून पळत का होते?
हो.
त्यांनी
गुन्ह्याचा आरोप नाही त्यांच्यावर, खंडणीच्या गुन्ह्यातला आरोप आहे.
आम्ही आम्हाला इथं टीव्हीवर संपलं.
दाखवू नका.
आम्ही पुढारी नाहीत, आम्ही कार्यकर्ते इथं. काल होता, उद्या होता.
नाही, पण तुमच्या तुम्ही ज्यांच्या समर्थनासाठी आला त्यांच्यावर खून केल्याचा आरोप ठेवता. काय सांगा, तुम्ही ज्यांचं समर्थन करताय त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे. हे पाहू शकता, walmik anna karad यांचे हे कार्यकर्ते आहेत आणि आता सध्या त्यांच्या कार्यकर्त्यातच हमरी तुमरी झालेली दिसते. खरं तर walmik karad यांच्यावर खुनाचा आरोप आहे, खंडणीचा आरोप आहे आणि काही वेळापूर्वीच walmik karad यांना या ठिकाणी पोलिसांनी आणलंय, सीआयडीच्या कार्यालयात त्यांना ठेवण्यात आलेलं आहे.
सकाळपासून इथं दाखल आहे, काय झालं काय काय सांगणार आहे?
काय सांगा
नाही, आता आलो आम्ही सकाळपासून.
हा, पण आज सरेंडर झाले ते
एक मिनिट.
तुम्ही ज्यांच्या समर्थनासाठी आला त्यांच्यावर खून केल्याचा आरोप आहे.
काय बोलायचं काय
इतके दिवस पसार फरार होते ते, मग कुठे होते इतके दिवस?
नाही, फरार नव्हते ते.
पोलिसांना काय सापडत नव्हते? त्यांच्या त्यांच्या पत्नीची देखील पोलिसांनी चौकशी केली, त्यांच्या पत्नीची पोलिसांनी चौकशी केली, तेव्हा कुठे सरेंडर झाले?
कुठे होते एवढे दिवस? आता जर बघितलं तर अनेक
गाड्या येत आहेत.
आपल्याला पाहायला मिळतात.
तर आपण पाहू शकता पुण्यातील हे सीआयडीचं ऑफिस आहे आणि हे त्यांच्यासोबत असणारे काही कार्यकर्ते आहेत.
नक्की काय झालं?
नाही नाही परळीहून आलो होतो, आम्हाला माहित झालं वाल्मिकांना सरेंडर होणार आहे.
हा. हा.
आता त्यांच्या भेटीसाठी आलो, दुसरं काय
नाही नाही पण तुम्ही सोबत त्यांना घेऊन
इतके दिवस अण्णा कुठं इतके दिवस अण्णा कुठं होते काय माहिती याच्याविषयी आपल्याला?
नाही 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 देवाला होते एवढं माहिती होतं आम्हाला.
बरं, पण काय फरार का होते इतके वीस दिवस सापडले नाहीत पोलिसांना ते?
नाही नाही, का एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये ते फरार होते.
आता काय करणार, आता काहीतरी राजकीय दडपण आलं त्यांच्यावर.
नाही, परंतु तुम्ही ज्यांचं समर्थन करताय ते walmik karad यांच्यावर खंडणीचा आरोप आहे, खून केला असा देखील आरोप आहे.
खोटा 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 आहे ते.
हा,
खोटा आरोप.
हा,
इकडं बघा, बबन गीते हा बापू आंधळे सरपंच खून प्रकरणामध्ये सहा ते सात महिने झालं फरार आहे. त्याच्या बाबतीमध्ये त्याच्या बाबतीमध्ये एवढी तीव्रता का नाही जी तीव्रता ह्या प्रकरणात ह्या प्रकरणात बी तीव्रता दाखवली का?
त्यांना कुणी काही बोलत नाही.
याच्यात काही अडचण नाही, कारण हे सरकारी मामला आहे. पण एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय ते देऊ नका.
एवढे क्षमता.
मी इथं यायचं कारण फक्त एवढंच आहे की माझ्या मुलीच्या हृदयाचं ऑपरेशन असताना अण्णांनी मला वैयक्तिक दवाखान्याची मदत केली होती आणि त्यामुळे मी आज आलेलो.
तर आपण पाहू शकता walmik karad जे संतोष देशमुख जे मस्साजोग गावचे सरपंच आहेत, त्या खून प्रकरणात खरं तर त्यांच्यावर आरोप केला जातोय की ते देखील या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत असा आरोप केला जातोय. आणि या संपूर्ण घटनेनंतर आपण पाहिलं असेल मागील वीस दिवसांपासून महाराष्ट्र जो आहे तो ढवळून निघतोय. अधिवेशनात देखील या संपूर्ण प्रकरणाची चर्चा झाली, तेव्हा देखील अनेक नेत्यांनी walmik karad यांच्यावर थेट आरोप केले होते आणि तेव्हापासून walmik karad हे फरार झाले होते, पोलिसांना सापडत नव्हते. सुरुवातीला हे संपूर्ण प्रकरण बीड पोलिसांकडे होतं आणि त्यानंतर याचा तपास जो आहे तो सीआयडी अर्थात गुन्हे अन्वेषण विभाग यांच्याकडे सोपवण्यात आला होता. आणि त्यानंतर सीआयडीने जेव्हा तपासाला सुरुवात केली तेव्हा बीडमधील अनेकांची चौकशी केली होती. इतकंच नाही तर walmik karad यांची बँक खाती देखील गोठवण्यात आली होती आणि त्यानंतर अनेक दिवसानंतर walmik karad आज पोलिसांना शरण आले आहेत. पुण्यातील सीआयडी ऑफिसमध्ये मी आता त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल स्वतः walmik karad यांना पोलीस घेऊन जाताना दिसत आहेत. आणि इतकंच नाही तर walmik karad यांच्या समर्थनासाठी त्यांचं होम टाउन असलेल्या परळी शहरातून, बीड जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत आणि मागील अनेक दिवसांपासून फरार असलेला walmik karad आज अखेर पोलिसांना शरण आला आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.